डोंगर रांग आहे. इथून शिंगणापूरपर्यंत ह्या पसऱ्या रांग आहे बरं का. त्याच्यामध्ये सात शिखरं आहेत. म्हणून साताऱ्याचं जुनं नाव काय होतं? सप्ततारा. सप्ततारा. परंतु ते ना नाव लुप्त झालं आणि पुन्हा पडलं सातारा. म्हणजे सात डोंगराच्या मध्ये वसलेलं गाव सातारा, सप्ततारा. सह्याद्री गिरीचा विभाग विलसे मांदार शृंगापरी, शृंग म्हणजे शिखर, मांदार शृंगापरी नामे सज्जन जो वसविला श्री उर्वशीचे तिरी. ती उर्वशी नदी आहे. तिचं पूर्वीचं नाव उर्वशी. उर्वशी नावाची एक अप्सरा होती, देवांगना होती. स्वर्गामध्ये तिच्याकडून काहीतरी अपराध घडला म्हणून इंद्राने तिला शाप दिला, तू जलरूपाने वाहशील. मग ती जलरूपाने ती व्हायला लागली. मग त्यावेळी त्या लोकांना उर्वशी म्हणणं जमत नव्हतं, म्हणून सोपं नाव ठेवलं उरमोडी. ती उरमोडी उर्वशी. मग उर्वशी नदीच्या तीरावर छत्रपती, ह्याचा रूप म्हणजे राजा. कोणता राजा? छत्रपती. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा सज्जनगड किल्ला वसविला आणि तिथं समर्थांना राहायला आणलं. श्री उर्वशीचे तिरी साकेताधिपती कपी भगवती. साकेत म्हणजे अयोध्या, अयोध्येचा पती म्हणजे राम बरं का. साकेताधिपती अधिपती कपी, कपी म्हणजे वानर, वानर म्हणजे हनुमंतराय. कपी भगवती, भगवती म्हणजे देवी, देवी म्हणजे सीताबाई. हे देव ज्याचे श्री, समाधीच्या वर हे देव आहेत, आहेत ना, राम लक्ष्मण सीता समाधीच्या वर आहेत. हे देव ज्याचे श्री तेथे जागृत रामदास दिनसे, जोया जना उद्धरी, जोया जना उद्धरी, जोया जना उद्धरी. जय जय रघुवीर.